बघा, म्हणजे विजय चौगुले आणि ट्रस्ट नाही, इथल्या सर्वसामान्य नागरिकांचा तो विषय आहे. हा विजय विजय चौगुलेचा वैयक्तिक विषय नाही, इथं सर्वसामान्य नागरिकांचा तो विषय आहे. इथल्या सर्व गणेश इच्छापूर्तीवरती प्रेम करणाऱ्या सर्व जनतेचा विषय आहे आणि तर त्या ह्याच्याने आम्ही ही लढाई लढणार आहे. आणि उद्या वेळ काळ आली तर आम्ही कोणी शांत बसणार नाहीये. त्याची जी काही लढाई लढायची आम्ही ती लढाई करायची आम्ही पूर्वतयारी ठेवलेलं आहे. फक्त आमचं म्हणणं आहे की आम्ही लॉ अँड ऑर्डर कायदा हातामध्ये घ्यायला मागत नाही, पण ज्या पद्धतीने यांचं मंत्रालयामध्ये मिटिंग होऊन मंदिर तोडून टाकाच लगेच इकडे आयुक्त साहेब सुद्धा लगेच त्यांचे अधिकारी सुद्धा मग लगेच पोलिसांना हे करून पोलीस लोक पण एवढ्या तत्परतेने पुढे येतात का मला सुद्धा त्याच्या त्याच्याबद्दल पण मला थोडा शंका वाटायला लागलेली आहे. आणि पण इथे या ज्या काही गोष्टी घडतात आणि घडत आहेत त्या सर्व गोष्टीची कल्पना एक मी शिवसेना पक्षाचा उपनेता म्हणून जिल्हा प्रमुख आहे, इथं युवा सेना जिल्हा अध्यक्ष आहे. आम्ही सर्वजण आम्ही एकमेकाशी आम्ही चर्चा करून त्याबाबत आम्ही आमचे पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही या सर्व गोष्टीची आम्ही कल्पना दिलेली आहे. आणि शिंदे साहेबांनी सांगितलेलं योग्य वेळेला योग्य डिसिजन घेऊ. कुठल्याही परिस्थितीमध्ये या इथल्या सर्वसामान्य जनतेला वेठीस पकडलं जाणार नाही आणि जनतेला ज्या धार्मिक भावना कोणाच्याही दुखावल्या जाणार नाही याची काळजी आपण घेऊ, असा संदेश माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे आणि तसं आम्ही त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवलेला आहे. जर जबरदस्ती जर कायदा आम्ही पण कायदा हातात घ्यायला मागत नाही, त्यांनी पण कायदा हातात घेऊन जर कायद्याच्या ह्याच्यात जाऊन जर प्रशासनाने जिथे काही करायचा प्रयत्न झाला तर <clears throat> इथं रक्तरंजित इतिहास घडला जाईल. आम्ही गोळ्या खायला आम्ही तरा तयार आहोत. मग आम्ही अटक तर होणार नाही, पण आम्ही त्याच्या मार्गाने काही आम्ही करायला तयार होतो. शेवटी काही झालं तरी चालेल, पण मंदिर वाचवण्यासाठी जीवाचा त्याग करायला सुद्धा विजय चौगुले तयार.